नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे क्रिस्पी, कुरकुरीत, झटपटीत आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट तयार होणारी वाटाण्याची कचोरी. तुम्ही इथे पाहू शकता, अतिशय क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी कचोरी तयार झाली आहे. थंडीच्या सीझनमध्ये वटाणे सर्वीकडे बघायला मिळतात, तर त्यातीलच आज आपण वटाण्याची एक रेसिपी तयार करणार आहोत. ती म्हणजे कुरकुरीत, क्रिस्पी, अतिशय चविष्ट असणारी अशी वाटाण्याची कचोरी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य पाहून घेऊ. वाटाण्याची कचोरी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण कचोरीसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी दीड वाटी मैदा घेतला आहे, एक चमचा मीठ घ्यायचं आहे व एक मोठा चमचा तेल घेतला आहे. सुरुवातीला सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे व थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळून झाल्यानंतर साधारणतः दहा मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर कचोरीसाठी लागणारं स्टफिंग किंवा सारण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी दीड वाटी हिरवा वाटाणा घेतला आहे व चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. सर्व साहित्य मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. वाटण थोडंसं जाडसर वाटायचं आहे व एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालून त्यामध्ये एक छोटा चमचा धनेजिरे पूड, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा हिंग व एक छोटा चमचा आमचूर पावडर. तयार केलेलं वाटण त्यामध्ये मिक्स करायचं आहे. साधारणतः दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर व चवीपुरता मीठ टाकून पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाच मिनिटासाठी झाकण ठेवून मिश्रण शिजवून घ्यायचं आहे व मिश्रण थंड झाल्यानंतरच कचोरी बनवायची आहे. दहा मिनिटानंतर मिश्रण थंड झालं आहे व पिठाचा छोटासा गोळा घेऊन अशा पद्धतीने त्याची छोटी वाटी तयार करून घ्यायची आहे व मावेल तेवढं मिश्रण त्यामध्ये टाकून त्याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी अशाच पद्धतीने जर कचोरी बनवली त्यातील सारण बाहेरही येणार नाही व कचोरी अगदी परफेक्ट आतून शिजेल. तर अशा पद्धतीने सर्व कचोरी मी तयार करून घेतले आहे.
व एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल तापलं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून सर्व कचोरी दोन्ही बाजूने गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता कचोरी अगदी फुगली आहे. तर अशाच पद्धतीने बाकी कचोऱ्यासुद्धा मी तयार करून घेते.
या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
जर का तुम्ही असंच प्रमाण वापरून कचोरी बनवत असाल तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमची कचोरी अगदी परफेक्ट तयार होईल. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी, कुरकुरीत क्रिस्पी चविष्ट अशी वाटाण्याची कचोरी. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. दीड वाटी पिठामध्ये साधारणतः दहा ते बारा कचोरी तयार होतात. कचोरी अगदी परफेक्ट तयार झाली आहे. इथे मी तुम्हाला एक कचोरी फोडून दाखवते. बघा, आतून अगदी परफेक्ट शिजली आहे व वरचा भागसुद्धा भरपूर कुरकुरीत आहे.
जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.